अहो भाजीला काय बनवू लवकर सांगा.
<laughs> भाजीला अगं बनव की काय पण, त्याला काय होतंय तेव्हा, काही बनवायचं काय, शेवटी गरीब ते गरीब, आपण आपलं काय मिळेल ते खायचं का, अशी काय करते?
What?
बर, म्हणजे माझ्या घरी गेल्यावरच तेवढं तुम्ही लय अमीर होता का, पैसेवाले होता का? तेव्हा तुम्हाला काही बी गिळत नाही, तेव्हा तुम्हाला हादडाला चिकन मटन लागतंय. हा आता कसं बोललात काय बी बनव, आपण काय शेवटी गरीब आहे. हा मग त्या वेळेला का विसरायला होतं का? तिथे गेलं फटाकड्या लावा, तामझाम करा. हा आता तुम्हाला गिळत नाही त्यावेळेला, तेव्हा तुम्हाला सगळं पाहिजे. किती त्रास होता, किती त्रास होता हो माझ्या माणसांना घरच्या तुम्ही. हा इथं कसं राहताय गरीबागत, तसं तिथं तुम्हाला राहता येत नाही का? जरा तुम्हाला असं तुमची रिस्पेक्ट अशी अशी व्यवस्थित अशी गायगत ठेवता येत नाही तुम्हाला? तिथं वाघ बनता का लय, इथं कसं शेळी बनता बरोबर? तुम्हाला सांगून ठेवते, पुढच्या वेळेला जर तुम्ही असं काही केलं ना तर मी आहे आणि तुम्ही आहे मग.
<laughs> अगं किती बोलते ग तू, काय तू पण ग. <laughs> अगं शेवटी मी गरीब आहे ग, आणि सासरवाडीच्या माणसाने जरा थोडंसं माझं जरा समजतं ग की ह्याला त्रास नको व्हायला म्हणून, कारण आपण अगोदरच वादळ त्याच्याकडे पाठवलेलं आहे पहिलंच, आणि ते त्यांना सगळ्यांना माहिती आहे का, त्याच्यामुळे कसं ते पण त्यांना पण माझी माया करतात ग तशी ते, आणि म्हणून ते सगळं एरियातल्या सगळ्यांना बोलवतात वगैरे. इष्टीतनं उतरलो म्हटलं की फटाकड्याची माळच लावतात, हे दाजी आलं दाजी आलं दाजी आलं, काय धिंगाणाच नुसता, वा वा वा. आणि मटण म्हणजे मटणाशिवाय दुसरं काय मी तुला तर माहित आहे की खातच नाही, पण आता आता काय, आता आपली पाचवीला पुजलेली गरिबी आहे, काय करायचं आता, त्याच्यामुळे आता खावं लागतंय. तू जशी आली तसं घरात पैसा टिकला का आता तर मला सांग बरं बघू दे. असू दे आता काय,
बर, म्हणजे मी आल्यावर तुम्हाला गरिबी आली का? तुमच्याकडे पैसा ठिकाणा झालाय का? नाही नाही, लग्न अगोदर तुमच्याकडे सतरा माड्या होत्या, जहाज तुमची नुसतं समुद्रात नुसते फिरत होते, तुम्ही परदेशी वारी करायचो रोज, परदेशी वारी, तुमच्याकडे असं पैसा खेळत होता नुसता, तुम्ही हातरून झोपत होता त्या पैशावर, लय तुमची अमिरी होती. मी आल्यावरच तुमचा पैसा गेला, असं पार संपवला मी पैसा आल्यावर सगळं तुमचं सगळं संपवलं है नाही? तुम्ही तेवढा अगोदर लग्न अगोदरच तुम्ही तेवढा लय भारी होता नाही? असं असं वाटतंय ना.
<laughs> असू दे असू दे असू दे, असू टेन्शन नाही. मेथीची भाजी नाही तर शेपूची भाजी असली तर बनव, काय आता त्याच्यावरच आपल्याला दिवस काढायचे आहेत. <laughs> मला माहिती होतं ग, आणि सासरवाडीची माणसं मला लय सपोर्ट करते ते, त्यांना पहिल्यापासून माहिती आहे. आता त्यांचं शेवटी वादळ सांभाळायचं म्हणजे तेवढं किती केलं तरी त्यांना बी भ्या आहे ग की तिथं जाऊन बी घरी व्यवस्थित चालतंय का नाही, डोक्याला ताप तर काय नाही ना, भांडी बिडी फुटते ते का काय. अगं त्यांनी वीस वर्ष पहिला एक्सपिरियन्स घेतलेला आहे, पण त्यांनी मला लग्नाच्या टायमाला थोडं सांगितलं असतं जरा व्हायची तर मला थोडंसं मला बी वयच्या आधी कळालं असतं का की कसं कसं राहायचं कसं नाही राहायचं. असू दे, पण आता काय तुझ्याकडनं तर माहिती पडलंय मला. असू दे असू दे, त्याला काय होतंय तेव्हा करू कस तरी रडत खडत का होईना, पण संसार जसं जमत तसा करत राहावा. आता काय ऑप्शन नाही आपल्याकडे दुसरा काय.
वादळ वादळ आहे का? बर, आज मी ती शेपू तर घालतीच घालती, तूर मूग मटकी चवळी चणा वटाणा वाल काय असेल ते सगळं भिजत घालती आणि त्यात तुम्हाला भिजत घालते आणि तुम्हाला चांगलं जेव घालते आज जेवण खास आज बरोबर माझ्या हातची भाजी, त्याशिवाय तुम्हाला समजायचं नाही.
<laughs> च्यायला आज काहीतरी नवीन भाजी बनते वाटतं. म्हणजे मला भिजवून कुठली भाजी तयार होणार आहे काय माहिती. डोक्याला ताप यार. जाऊ दे, मी जातो आपला बाहेर जेवायला, उघड डोक्याला ताप नको. तुला काय बनवायची बनव, का खा सोनं नाणं सगळं काय लागेल ते खा, पण उगाचच काय डोकसं खाऊ नको माझं. काय खरं नाही बाबा. काय यार आता हिनं स्वतः येऊन विचारलं मला की काय आज खाणार, काय जेवण बनवू, आणि मी सांगाय गेलो तरी पण सगळं झालं काय नको ते होत्याचं नव्हतंच होऊन बसलं सगळं. डोक्याला ताप आहे यार, काय घरामध्ये काय खायचं आणि काय नाही, काय काय खरं नाही र देवा.
कुठं जायचंय तिकडे जावा, काय खायचं खावा ती, आज मी काय करतच नसती, जावा.
<laughs> जातो जातो बाहेरच जातो मी आज. आज नाही घरातलं आपलं जुळायचं काय, राहू दे, उद्याच्याला वातावरण थंड झाल्यावर बघू.